एका पोलीस स्टेशनमधील दोन पोलीस महिला या एका हॉटेलच्या शोधात असतात. त्यांना काही केल्या हॉटेल भेटत नाही. जेव्हा त्या परत पोलीस स्टेशनजवळ येतात तेव्हा त्यांना एक रिक्षावाला दिसतो. त्या रिक्षावाल्याला बघून यांच्या मनात एक वेगळा विचार येतो, एक वाईट विचार येतो. या दोन्हीही महिला 35 ते 40 वयोगटातील सुंदर महिला पोलीस होत्या. या त्या रिक्षावाल्याजवळ जातात. रिक्षावाल्याचे वय सुमारे 22 ते 23 या दरम्यान होते. रिक्षावाला हँडसम नवतरुण होता. त्या रिक्षावाल्याजवळ जशा या पोलीस महिला जातात तशा त्याला म्हणतात की तू आम्हाला आमच्या घरी नेऊन सोड, त्याबद्दल आम्ही तुला काही पैसे देतो. त्यावरती रिक्षावाला देखील मान्य करतो आणि त्यांना त्यांच्या घरी सोडण्यासाठी रिक्षा चालवू लागतो. जशी रिक्षा अर्ध्या रस्त्यात जाते तशा या दोघी पोलीस महिला त्याला थांबवतात. त्यामधून एक महिला एका ठेक्यावरती जाते, तेथून त्यांच्यासाठी महागडी दारू घेऊन येते. त्यानंतर रिक्षावाल्याला पुढे चालायला सांगते. जसं त्या महिला पोलिसांमधून एका महिला पोलिसाचं घर येतं तेथे त्याला रिक्षा थांबवायला सांगतात. त्या दोघीही तेथे खाली उतरतात आणि रिक्षावाल्याला म्हणतात की थंडी खूप जास्त आहे, तू थोडा चहा पिऊन जा. त्यावरती रिक्षावाला देखील ती गोष्ट मान्य करतो आणि त्यांच्यासोबत त्यांच्या रूममध्ये जाऊ लागतो. या दोन्हीही पोलीस महिला त्याला त्यांच्या रूमवरती घेऊन जातात. त्यानंतर त्याला चहा देतात, नंतर त्याला दूध देतात. परंतु त्या दुधामध्ये या दोन्ही महिलांनी 4 शक्तिवर्धक गोळ्या टाकलेल्या असतात आणि त्या रिक्षावाल्याला ते प्यायला देतात. त्यानंतर रिक्षावाल्यासोबत संपूर्ण रात्रभर या दोघी पोलीस महिला काय करतात, काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठे घडलेली ही सत्य घटना आहे, या सर्व गोष्टी आपल्याला समजणार आहे. कहाणी खूप विचलित करणारी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, स्वप्नील क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजची आपली सत्य घटना आहे राजस्थानच्या गुलाबी शहर जयपूरमधून. जयपूरमध्ये एका 51336 घर क्रमांकामध्ये राहणारा राकेश अवघा 22 ते 23 वर्षांचा हँडसम, आकर्षक नौजवान मुलगा होता. हा राकेश त्याच्या सोसायटीमध्ये एक किराणा दुकान चालवत होता आणि याचे किराणा दुकान हे खूप चांगल्या पद्धतीने चालत होते, कारण हा राकेश ग्राहकांना जो माल देत होता तो माल एका योग्य किमतीमध्ये देत होता. त्यामुळे जास्तीत जास्त कस्टमर याच्या दुकानामध्ये यायचे आणि याचं दुकान खूप चांगल्या पद्धतीने चालायचं. असं या राकेशचं सर्व काही सुरळीत ठीकठाक सुरू होतं. त्यानंतर याचे वडील एक निर्णय घेतात की राकेशचे आता लग्न करून दिले पाहिजे, कारण राकेश खूप चांगल्या पद्धतीने व्यवसाय करत आहे, चांगल्या प्रकारे पैसा कमवत आहे. त्यानंतर राकेशचं लग्न देखील होतं. लग्नानंतर असा तसा महिना जातो. राकेश त्याच्या परिवारासोबत खूप खुश असतो. परंतु एक दिवस या चांगल्या चालू असलेल्या परिवाराला जशी काही कोणाची नजर लागते आणि या राकेशचं जे किराण्याचं दुकान असतं त्या किराणा दुकानमध्ये शॉर्ट सर्किट होऊन ते किराणा दुकान जळून जाते. त्या किराणा दुकानमधील संपूर्ण माल जळून खाक होतो आणि या अशा अचानक झालेल्या अपघातामुळे राकेश पूर्णपणे तुटून जातो, दुःखी होतो आणि त्याचं सर्व होत्याचं नव्हतं झालेलं असतं. त्याची ही अवस्था त्याच्या वडिलांना बघवत नाही. त्याचे वडील एका बँकेमधून 2 लाख रुपयांचं कर्ज घेतात आणि काही पैसे त्यांच्या खिशामधील त्याच्याकडे देतात आणि असे सर्व पैसे हे राकेशला देतात आणि त्याचे वडील राकेशला म्हणतात की बेटा, जे झालं ते झालं, त्याच्यावरती तू आता जास्त विचार करू नको. तू आता एक छानपैकी रिक्षा घे आणि ती रिक्षा या शहरामध्ये चालव. या रिक्षामध्ये देखील खूप चांगला पैसा आहे, चांगला नफा आहे. तू जर व्यवस्थित काम केले तर तुला चांगले पैसे भेटतील आणि त्यामुळे आपला घरप्रपंच व्यवस्थित सुरू राहील. राकेश देखील ते ऐकतो आणि तो वडिलांच्या सांगण्यानुसार एक रिक्षा घेतो आणि ती रिक्षा आता तो शहरामध्ये चालवू लागतो. सुरुवातीला थोडे दिवस जास्त कस्टमर भेटत नाही, परंतु नंतर हळूहळू या राकेशची ओळख होत गेली. या राकेशचा स्वभाव चांगला होता, बोलणं वगैरे सर्व गोष्टी गोड होत्या, त्यामुळे जास्तीत जास्त सीट याची रिक्षा बुक करत होते आणि याला जास्तीत जास्त सवारी मिळत होत्या. आता हा राकेश आपल्या वडिलांनी काढलेलं कर्ज फेडण्याच्या मागे लागलेला होता. त्याच्यामुळे हा राकेश रात्रंदिवस ही रिक्षा चालवत होता. तो जर सकाळी 6 वाजता रिक्षातून निघाला तर तो रात्री 11-12 वाजताच त्याच्या घरी जात होता. असाच राकेश एक दिवस काही पॅसेंजर्सना घेऊन एका पोलीस स्टेशन समोरून जातो आणि पोलीस स्टेशनपासून काही अंतरावरती त्या प्रवाशांना सोडतो आणि त्यानंतर तो पुन्हा घरी माघारी येऊ लागतो. त्याच दरम्यान त्या पोलीस स्टेशनमधून दोन महिला निघतात, ज्या सुमारे 35 ते 40 वयोगटातील होत्या. या दोन्ही महिला एकमेकींच्या चांगल्या मैत्रिणी असतात. दोघींचे एकमेकींसोबत विचार जुळतात. सर्व गोष्टी या दोघी सोबतच करत असतात. या दोघी एका हॉटेलचा शोध घेत असतात. त्या खूप फिरतात इकडे तिकडे, परंतु त्यांना काही केल्या हॉटेल मिळत नाही किंवा त्या रात्री हॉटेल उघडे नव्हते. या दोन्ही पोलीस महिला शेवटी त्रस्त होऊन त्यांच्या पोलीस स्टेशनजवळ येतात. तेव्हा त्यांना तो राकेश त्याच्या रिक्षाजवळ उभा असलेला दिसतो. जसं या दोघी पोलीस महिला त्या राकेशला बघतात, तशा या दोघीही त्याच्याकडे बघून घायाळ होऊन जातात आणि दोघीही त्याची जवानी, त्याची सुंदरता, त्याची आकर्षकता यांना त्याच्याकडे खेचून घेते आणि या दोघीही त्याच्याबद्दल एक वाईट विचार करू लागतात. या दोघीही सोबत ठरवतात आणि त्या त्या राकेशकडे जातात. राकेशला म्हणतात, की आम्हाला आता आमच्या घरी जायचं आहे आणि आम्हाला दुसरे कोणतंही वाहन भेटणार नाही, त्यामुळे तू आम्हाला आमच्या घरी नेऊन सोड, त्याबद्दल आम्ही तुला पैसे देखील देऊ. त्यावरती राकेश म्हणतो की मॅडम, मी प्रवाशांना सोडण्यासाठीच रिक्षा चालवतो, त्यामध्ये काही वावगं नाही, मी तुम्हाला तुमच्या घरापर्यंत नेऊन सोडतो. राकेश त्यांना बसायला सांगतो. त्या दोघीही बसतात आणि आता राकेश रिक्षा त्यांच्या घराकडे नेऊ लागतो. काही अंतर पुढे गेल्यानंतर या दोघीही सोनम आणि आरती त्या राकेशला म्हणतात की आता इथे रिक्षा थांबवा. त्यावरती राकेश देखील रिक्षा थांबवतो. त्यामधून ह्या दोघी रिक्षातून खाली उतरतात आणि एका ठेक्यावरती जातात. त्या ठेक्यावरती जाऊन एक चांगली महागातली ब्रँडेड दारू तिथून विकत घेतात आणि त्यानंतर पुन्हा रिक्षात येऊन बसतात आणि राकेशला म्हणतात की आता चल. आता असं तसं सोनमचं घर आलेलं असतं. त्या सोनमच्या घराजवळ या सोनम आणि आरती राकेशला थांबायला सांगतात. तेथे राकेश रिक्षा थांबवतो. दोघीही रिक्षातून खाली उतरतात आणि राकेशला म्हणू लागतात की थंडी खूप आहे, तू जरा घरी येऊन चहा पिऊन जा. त्यावरती राकेश देखील ते मान्य करतो आणि चहा पिण्यासाठी तो त्यांच्या मागे मागे जाऊ लागतो. अशा प्रकारे ही सोनम आणि आरती त्या राकेशला त्यांच्या घरी घेऊन जातात. त्यानंतर त्याला तेथे बसवतात. सर्वप्रथम ही सोनम जी असते ती त्याच्यासाठी चहा बनवते. हे तिघेही बसून तेथे चहा वगैरे पितात. सोनमचा जो पती असतो तो बिझनेस निमित्ताने नेहमी बाहेर असायचा, तो कधी कधीच घरी येत असायचा. आजच्या रात्री देखील सोनमचा पती हा घरी नव्हता. याचाच फायदा यांनी घेण्याचं ठरवलं होतं. जसं या दोघी चहा वगैरे पितात, त्यानंतर जसा यांचा प्लॅन झालेला असतो तसं सोनम आरतीला दरवाजा बंद करून घ्यायला सांगते. आरती दरवाजा बंद करते. राकेश गडबडतो. तेव्हा सोनम त्याला म्हणते की तू अजिबात गडबड करू नको, आम्ही जसं सांगू तसं कर, तुलाही मजा येईल आणि आम्हालाही. त्यावरती राकेश त्यांना सर्वप्रथम नकार देत असतो, परंतु राकेशचा नकार बघून सोनम आणि आरती चिडतात आणि त्याला म्हणतात की जर तू आजची रात्र आमच्यासोबत घालवली नाही तर मात्र तुला आयुष्यभर जेलमध्ये सडावे लागेल. आम्ही तुझ्या विरुद्ध खोटे आरोप दाखल करून तुला आयुष्यभर जेलमध्ये सडवू, त्यामुळे आम्ही जसं सांगतो तसंच कर, त्याशिवाय तुझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. आता राकेश खूप घाबरून गेलेला असतो आणि त्या जसं सांगतील तसं त्याला करणं भाग होतं. त्यानंतर या दोन्ही महिला त्यांनी आणलेली दारू दोघी तिथे बसून पितात. थोड्या थोडं प्यागला प्याग रिचवत असतात. जसा प्यागला प्याग त्यांच्या शरीरात जात असतो तसा तो त्यांच्या डोक्यावरती परिणाम करू लागतो. त्यांच्या डोक्यात नशा चढू लागते. नशेमध्ये त्या धुत्त होऊन जातात आणि त्यानंतर त्या राकेशला घेतात आणि त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन जातात. बेडरूममध्ये घेऊन गेल्यानंतर या राकेशसोबत या दोघीही दुष्कर्म करू लागतात. तोपर्यंत दुष्कर्म करतात जोपर्यंत यांची संतुष्टी होत नाही. परंतु एक तासानंतर हे सर्व कृत्य करून झाल्यानंतर राकेशला वाटते की आता तरी या मला सोडून देतील, परंतु या तसं करत नाही. यांच्या डोक्यामध्ये नशा झालेली असते आणि त्या नशेमुळे या आणखी एक प्लॅन बनवता. त्यामधून सोनम जी असते ती तिच्या रूममध्ये जाते आणि रूममधून एक दुधाचा ग्लास घेऊन येते आणि त्या दुधामध्ये या 4 शक्तिवर्धक गोळ्या टाकतात आणि त्या राकेशला पिण्यास जबरदस्ती करू लागतात. राकेश कसंबसं ते दूध पितो आणि त्यानंतर पुन्हा या दोन्ही पोलीस महिला त्याच्यासोबत अत्याचार करू लागतात, कुकर्म करू लागतात. असा तसा 15 मिनिटांचा कालावधी जातो. राकेशने कधीही शक्तिवर्धक गोळ्या घेतलेल्या नव्हत्या, त्यामुळे राकेशला त्या सहन होत नाही. राकेश उलट्या करू लागतो. तेव्हा त्या महिलांना वाटते की सुरुवातीला होईल उलटी, होईल सर्व ठीकठाक, परंतु काही केल्या राकेशच्या उलट्या थांबत नाही. आता मात्र सोनम आणि आरती घाबरून जातात आणि दोघी विचार करतात की जर याला काही झाले, जर हा इथे मेला तर आपल्यासाठी हे खूप घातक ठरू शकते. त्यामुळे या दोघीही त्याला तेथून उचलतात आणि शेजारच्या एका हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट करतात. राकेशवरती डॉक्टर उपचार सुरू करतात. जेव्हा त्याच्या विविध टेस्ट करण्यात येतात तेव्हा डॉक्टर त्या महिलांना म्हणतात की या व्यक्तीच्या शरीरात जोश वाढवण्याच्या गोळ्या आढळून आल्या आहेत. त्यावरती या सोनम आणि आरती त्या डॉक्टरांना म्हणतात की याबद्दल आम्हाला काहीही माहिती नाही, ही व्यक्ती एक रिक्षावाली आहे आणि ही आम्हाला बेशुद्ध अवस्थेत आढळून आली होती, त्यामुळे आम्ही तुमच्याकडे घेऊन आलो. त्यानंतर डॉक्टर राकेशची अजून चेकअप करतात. काही केल्या राकेश शुद्धीवर येत नव्हता, म्हणून डॉक्टर त्या ठिकाणी पोलिसांना इन्फॉर्म करतात. पोलीस त्या ठिकाणी हजर होतात आणि त्या राकेशच्या बॉडीची पाहणी करतात. त्यानंतर पोलीस विचारतात की याला इथे कोणी आणले. त्यावरती त्या दोन महिला पोलीस तेथे सांगतात की याला आम्ही घेऊन आलो, हा एक रिक्षा चालक आहे. आरती आणि सोनम बोलत असतात तेव्हाच पोलिसांना यांच्यावरती डाऊट येतो, कारण आरती आणि सोनम या खूप दारू प्यायलेल्या होत्या, त्यामुळे यांचं बोलणं देखील व्यवस्थित येत नव्हतं आणि यांना जे विचारलं ते या व्यवस्थित सांगत नव्हत्या. यांच्या बोलण्यामध्ये विसंगती जाणवत होती. त्यामुळे पोलिसांना कळून चुकले की यांनीच नक्की त्या मुलासोबत काहीतरी केले असावे. असा तसा 4 तासांचा कालावधी जातो आणि हा राकेश कसाबसा शुद्धीत येतो. जसा राकेश शुद्धीत येतो तसं पोलीस त्याला विचारतात की तू अजिबात घाबरू नको, त्याला विश्वासात घेतात. तेव्हा राकेश त्याच्यासोबत घडलेली संपूर्ण कहाणी पोलिसांना सांगतो. त्याच्यासोबत या पोलीस महिलांनी काय केले, कसे केले हे सर्व जेव्हा तो पोलिसांना सांगतो तेव्हा पोलीस देखील चक्रावून जातात. त्यांचं डोकं ठिकाणावर राहत नाही. पोलीस विचार करण्यास मजबूर होऊन जातात की या दोन्ही पोलीस महिला एका सामान्य रिक्षावाल्यासोबत हे असं कसं करू शकतात. त्यानंतर पोलीस लवकरात लवकर त्या महिलांना तिथेच अटक करतात आणि पोलीस स्टेशनला घेऊन जातात. पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर जेव्हा पोलीस या महिलांना विचारतात की तुम्ही हे असं केलं आहे का, जसं राकेश सांगत आहे, त्यावरती या महिला काहीही केल्या कबूल होत नाही. जेव्हा यांना पोलिसी खाक्या दाखवण्यात येतात, जेव्हा दुसरी पोलीस महिला यांची पिटाई करते तेव्हा ह्या पोपटासारख्या बरळू लागतात आणि यांनी केलेलं कृत्य हे सर्व पोलिसांना जसंच्या तसं सांगून देतात. त्यानंतर पोलीस या दोन्ही महिलांविरुद्ध चार्जशीट तयार करतात, मुकदमा जारी केला जातो, यांना पोलीस पदावरून काढून टाकण्यात येतं, पोलीस डिपार्टमेंटमधून बरखास्त करून टाकण्यात येतं. आणि त्यानंतर जेव्हा मित्रांनो ही कहाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच वृत्तपत्रांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचली तेव्हा लोक देखील चक्रावून गेले होते. लोक देखील विचार करत होते, पोलीस महिला एका सामान्य रिक्षा चालकासोबत हे असं कसं करू शकतील. मित्रांनो, 23 जून 2017च्या सकाळी 10 वाजेच्या सुमारास कोर्ट या महिलांना 3 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावतो, तसेच काही दंड देखील सुनावतो. अशा प्रकारे या पोलीस महिलांनी त्या रिक्षा चालकासोबत असं कृत्य केलं होतं आणि हे कृत्य तो रिक्षा चालक त्याच्या आयुष्यामध्ये कधीच विसरू शकणार नाही. शेवटी मित्रांनो, आज रोजी तो रिक्षा चालक त्याची रिक्षा चालवून त्याचा कुटुंब, त्याचा परिवार व्यवस्थित सांभाळत आहे आणि या महिलांचं संपूर्ण जीवन नरकमय होऊन गेलं आहे. यांची पदप्रतिष्ठा, नोकरी वगैरे सर्व काही यांच्यापासून दुरावलं आणि यांचं आयुष्य जिवंतपणी बर्बाद झालं, नरकमय झालं. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.